हर्षवर्धन पाटील हाती घेणार तुतारी, आज होणार फायनल. इंदापूर. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश निश्चित केल्याच्या चर्चेने इंदापूर तालुक्यात जोर धरला आहे. शिवाय पाटील यांचे पुत्र राजवर्धन पाटील आणि कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला तुतारीचे फोटो ठेवला आहे. त्यामुळे पाटील यांच्या तुतारी हाती घेण्याच्या निर्णयावर एक प्रकारे शिक्कामोर्तब झाल्याचे मानले जात आहे. या संदर्भात आज दिनांक चार सकाळी दहा वाजता येथील दूधगंगा दूध उत्पादक संघाच्या सभागृहात ते केवळ अधिकृतपणे भाष्य करणे बाकी असल्याचे संकेत आहे. हर्षवर्धन पाटील शरद पवार यांच्या संपर्कात आहेत. ते त्यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत अशी चर्चा गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. मात्र महायुतीचे इंदापूरचे उमेदवार जाहीर होईपर्यंत पाटील यांनी वेट अँड वॉच भूमिका घेतली. मागील महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इंदापूरमध्ये झालेल्या कार्यक्रमात आमदार दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले होते. त्यानंतर पाटील यांच्या राजकीय हालचालींना वेग आला. भाजप नेत्यांनी देखील त्यांना भाजपमधून बाहेर न पडण्याचा सल्ला दिला. मात्र अभी नहीं तो कभी नहीं हे राजकीय गणित समोर ठेवून पाटील आता तुतारी हाती घेण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्या दोन्ही मुलांनी तुतारी स्टेटस ठेवत ही शक्यता अधिक ठळकपणे अधोरेखित केली आहे. पाटील हे पक्षात अधिकृत प्रवेश करून तुतारी चिन्हावर लढणार असल्याचे देखील स्पष्ट केले आहे. गुरुवार दिनांक तीन दुपारपासून मात्र मुंबईत त्यांची व शरद पवारांची दीर्घ व सकारात्मक चर्चा आहे. त्यासंदर्भात शुक्रवारी दूधगंगा दूध संघात पत्रकार परिषद घेतली जाईल, असे हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले.